पावणे पाच वर्षाचा प्रभात डाखोरे आपल्या यशस्वी क्रिकेट खेळातून भविष्यात भारतीय टीममध्ये खेळणार. प्रभात डाखोरेची मुंबई क्रिकेट क्लब सांताक्रूज येथे आज झालेल्या निवड चाचणीमध्ये त्याने यशस्वीरित्या पास केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रसचा प्रभात डाखोरे पोहोचला मुंबई क्रिकेट क्लबवर. प्रभात हा ईश्वर देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी आहे. 4 वर्ष 10 महिने वयाचा प्रभात बजरंग डाखोरे याला यशस्वी जयस्वाल यांना कोचिंग देणारे ज्वालासिंग यांनी मुंबई येथे बोलावून घेतले आहे. त्याचे ट्रायल्स घेण्यासाठी इंस्टाग्राम, यूट्यूबवर व इतर माध्यमातून प्रकाशित झालेले त्याचे व्हिडिओ बघून प्रभावित होऊन त्याला मुंबई येथे बोलवण्यात आले आहे. आज त्याची चाचणी होऊन त्यामध्ये तो यशस्वी झालाय. त्याची निवड झाल्याने आता श्रीलंकेचे कोच चामिंडा वास, रांगडा हेराम व वसीम जाफर हे त्याला प्रशिक्षण देणार आहेत. ही बाब संपूर्ण दिग्रसकरांसाठी एक अभिमानाची बाब आहे. प्रभातचे वडील बजरंग डाखोरे हे ईश्वर देशमुख सैनिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. येथील खासदार संजय देशमुख यांनी पूर्णपणे त्यांना सहकार्य करण्याचं आश्वासन दिल्याचं प्रभात डाखोरे यांच्या वडिलांनी सांगितलेले आहे. तर प्रभात डाखोरे याची अशाच प्रकारे यशस्वी पायऱ्या चढत क्रिकेट क्षेत्रात पुढे आल्यास भारताच्या टीममध्ये खेळण्याचं त्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. लाईव्ह चॅनल महाराष्ट्र प्रतिनिधी सतीश झळके, दिग्रस, यवतमाळ.
नमस्कार, मी विवेकानंद खोडके. माझे मित्र बजरंग डाखोरे यांचा मुलगा प्रभास बजरंग डाखोरे याला घेऊन आज रोजी आम्ही मुंबई MCC इथे आलेलो आहोत. आम्ही मागील वर्षीसुद्धा त्याला नागपूरजवळ असलेल्या रोमी बिंदर यांच्या क्रिकेट अकॅडमीमध्ये, रोमी बिंदर जे राजस्थान रॉयलचे कोच आहेत, त्यांच्या गायडन्ससाठी नेलं होतं. कारण मी सुरुवातीला यांच्यासोबत असल्यामुळे मला माहीत आहे, प्रभास जेव्हापासून 1.5 ते 2 वर्षाचा होता तर तेव्हापासून त्याच्यामध्ये एक क्रिकेटिंग स्किल दिसत होत्या की जे नॅचरली इनबॉर्न मला तरी वाटत होते ॲज अ क्रिकेटर म्हणून. आणि त्याचे कोच सचिन त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी ऑब्झर्व केल्या होत्या, म्हणून आम्ही त्याला रोमी बिंदर यांच्याकडे घेऊन गेलो होतो. त्यांनी आम्हाला प्रॉपर गायडन्स केलं आणि त्याचे व्हिडिओज वगैरे हे बघून आम्हाला आज MCCमध्ये बोलावण्यात आलं होतं. ज्वाला सिंग की जे खूप मोठे सध्या टॉप 10 जर कोच इंडियाचे म्हटलं तरी चालेल, त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यांचं आज आम्हाला अमूल्य असं वेळ जवळपास 1 ते 1.5 तासाचं मार्गदर्शन इथं मिळालं. इथं जे त्यांनी त्याच्या ट्रायल्स वगैरे घेतल्या, त्या ट्रायल्समध्ये जे बॅट्समनकडे स्किल असायला पाहिजे ते या 5 वर्षाच्या मुलामध्ये कसं काय दिसत आहे विदाऊट एनी ट्रेनिंग, तर त्या लोकांना या गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटलं की एवढ्याशा मुलामध्ये कुठलंही या एका गावातून आलेला मुलगा की त्याला काही प्लॅटफॉर्म मिळत नाही आहेत, परंतु एवढं छान हा खेळते कसं, याचं वेट बॅलन्स, जसं आपल्याला माहीत आहे की सिक्सर मारणारा बॉल जगामध्ये क्रिस गेल आहे, त्याचा रिझन आपल्याला माहीत पडलं होतं की वेट बॅलन्स होतं आणि तशा प्रकारचं वेट बॅलन्स याच्याकडे नॅचरली मिळत दिसत आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ते याचे स्किल बघून ते आश्चर्यचकित झाले. त्यांनी आम्हाला स्वतःचा वेळ दिला. प्रभातचं त्यांनी स्वतःचं लिहिलेलं पुस्तक देऊन सत्कार केला आणि समोर काय करायला पाहिजे यासाठी सुद्धा त्यांनी गायडन्स केलं. आज आम्ही इथं त्यांनी आश्वासन दिलं की MCCचे या मुलांसाठी दारं केव्हाही उघडे राहतील, तुम्ही त्याला केव्हाही आमच्याकडे आणा, मी त्याला प्रशिक्षण द्यायला तयार आहे. सध्या एज फॅक्टर त्याच्या मधात आहे, म्हणून या गोष्टींचा विचार करून त्यांनी समर कॅम्प किंवा ज्यावेळी व्हॅकेशन मिळतील तेव्हा तुम्ही केव्हाही घेऊन या, आम्ही रेडी राहू, आमचं क्लब पूर्ण याला मदत करील असं आश्वासन दिलं. जणू काही एक भारताचं मोठं भवितव्य ज्याप्रमाणे ज्वाला सिंग यांनी यशस्वी जयस्वाल याला घडवलं, तशा प्रकारचं यशस्वी जयस्वाल सारखी झलक याच्या बॅटिंगमध्ये त्यांना आज दिसली आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला बोलावून घेतलं होतं आणि खूप छान त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला, मार्गदर्शन दिलं आणि ते सुद्धा खूप खुश झाले आणि आश्चर्यचकित झाले प्रभासला बघून. यावर सचिन जे एक वर्षापासून त्याला कोचिंग करत आहेत सचिन इंगळे, त्यांचंही त्यांनी तारीफ केली, खूप छान प्रकारे तुम्ही याची कोचिंग वगैरे करत आहात म्हणून. धन्यवाद.
पॉज करा. मी सचिन इंगळे, प्रभास डाखोरेचा कोच. मी वर्षभरापासून कोचिंग करत आहे त्याला. आज आम्ही मुंबई येथे आलो असून त्यानं खूप चांगलं ट्रायल दिलेला आहे आणि त्याच्या भावी जीवनासाठी माझ्याकडून आणि पूर्ण दिग्रसवासियाकडून खूप खूप शुभेच्छा.
मी बजरंग प्रभाकर डाखोरे, प्रभास डाखोरे यांचा पालक. मुंबई क्रिकेट क्लब देशामध्ये एक अत्यंत मोठी क्रिकेटची अकॅडमी आहे. अशा MCCवरून प्रभासला त्या ठिकाणी बोलावण्यात आलं होतं. इथे आल्यानंतर प्रभासची ट्रायल झाली आणि त्या ट्रायल्समध्ये प्रभासनी वेगवेगळे शॉट्स खेळून त्या कोचना आकर्षित केलं आणि त्या ट्रायल्समध्ये प्रभासला जवळपास A+ गुणदान देण्यात आले. मग त्या ठिकाणी ट्रायल झाल्यानंतर आम्ही MCCच्या चेअरमनला त्या ठिकाणी भेट दिली. मुंबई क्रिकेट क्लबचे जे चेअरमन आहेत ते यशस्वी जयस्वाल यांचे कोच ज्वाला सिंग हे आहेत. ज्वाला सिंग हे सध्या इंग्लंड दौऱ्यावरती आहेत. प्रभासची टेस्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्वाला सिंग यांच्या पत्नी ज्या चेअरमन आहेत त्यांनी प्रभासच्या त्या ट्रायलची तारीफ केली. अत्यंत चांगलं त्याला गुणदान त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि MCCच्या चेअरमननी, त्या मॅडमनी प्रभासला एक क्रिकेटचं पुस्तक देऊन त्याचा गौरव करण्यात आला. त्यांनी असं म्हटलं की प्रभासने ज्या पद्धतीनं ट्रायल्समध्ये शॉट्स खेळले ही अत्यंत अद्वितीय होते आणि त्याच्यामध्ये एक दैवी शक्ती, ज्याला आपण क्रिकेटचं नॅचरल टॅलेंट ज्याला म्हणतो, तो अत्यंत ठासून भरलेला आहे. आणि मॅडमनी आम्हाला याच्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी काय करावं याबद्दल आम्हाला काही टिप्स दिल्या, कारण तो सध्या लहान आहे तरी, परंतु त्यांनी असं म्हटलं की प्रभातचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे, तो आजही अकॅडमी त्या ठिकाणी जॉईन करू शकतो.
व्हिडिओ.
आणि प्रभासला A+ जे काही गुणदान झालं ते गुणदान मॅडमनी लगेच जे MCCचे जे मुख्य कोच आहेत ज्वाला सिंग यांना मॅडमनी लगेच फोन लावला. सध्या ज्वाला सिंग हे इंग्लंड दौऱ्यावरती आहेत आणि त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रभाससोबत आणि माझ्यासोबत, आमच्यासोबत खोडके सर आहेत, प्रभातचे कोच जे आहेत सचिन इंगळे आहेत, आमच्या सर्वांसोबत त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा केली. प्रभासचा खेळ, त्याचे काही व्हिडिओज जे आहेत ते त्यांनी इंग्लंडमध्ये बघितले आणि त्यांनीसुद्धा खूप मोठी तारीफ प्रभातची त्यांनी केली आणि त्यांनी असं म्हटलं की प्रभाससाठी MCCची दारे ही नेहमीसाठी खुले आहेत, तो कधीही MCCमध्ये जॉईन होऊ शकतो. ह्या पद्धतीनं त्यांनी प्रभातचं खूप मोठं कौतुक केलं आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रभास आता MCC join करेल आणि भविष्यामध्ये तो एक चांगला खेळाडू बनून देशाचं नेतृत्व करेल, अशी एक पालक म्हणून मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.